स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस थेट शेतकरी ते ग्राहक त्यामुळे स्वस्तात मस्त शंकेश्वरी एकशे नव्वद रुपये मिरची दोनशे लवंगी मिरची दोन रुपये बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये कश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही जिरा चारशे चाळीस रुपये धना एकशे साठ रुपये खोबरे एकशे चाळीस रुपये तेव्हा चवीची चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले आणि विटा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा आज आज अंदाजपत्रक आमच्या प्रशासकीय सभेमध्ये आम्ही मंजूर केलेलं आहे हे अंदाजपत्रक जर आपण पाहिलं तर एकूण आठशे तेवीस पॉईंट अठ्ठावीस कोटीचं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे आणि याच्यामध्ये एकोणतीस लाख तेहतीस हजार रक्कम इतके शिल्केचं एक अंदाजपत्रक सादर केलेलं आहे ह्या अंदाजपत्रकामध्ये कोणतीही दरवाढ आणि करवाढ नसलेलं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे आणि ह्या अंदाजपत्रकामध्ये आपण नागरिकांचं आरोग्य आणि शिक्षण याच्यावर भर दिलेला आहे त्यासाठी भरीव अशा तरतुदी केलेल्या आहेत पुरवठ्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आपण चांगल्या योजनेसाठी पण आपण तरतूद करतो आहे की नवीन आपण ड्रोनद्वारे सर्वेक्षण करतो आहे उत्पन्न वाढवण्यासाठी त्याचबरोबर आपण वृक्षगणना करतो आहे वृक्षगणनेबरोबरच आपण डॉग पॉन्ड अँड डॉग सेंटर जे क भटक्या कुत्र्यांसाठी आपण निर्विजीकरण आणि त्यांच्या नवऱ्या केंद्रासाठी आपण व्यवस्था करतो आहे त्याचबरोबर ई ऑफिस प्रणाली आयोसओ मानांकन आणखीन त्याबरोबरच आपण पर्यावरण अहवाल तयार करणे गोकास्ट वापरणे मल्टीस्पेशालिटी वर्णाली हॉस्पिटल ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगळा केंद्र आणि खेळाडू दत्तक योजना आपण करतो आहे की महापालिका क्षेत्रातील जे चांगले होतकरू खेळाडू आहेत आणि जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशांना आपण मदत करायचे आहे त्यांना वेगवेगळे साहित्य घेण्यासाठी किंवा त्यांना वेगवेगळा खोराक पुरवण्यासाठी आपण त्यांना दत्तक घेऊन ते फक्त महापालिकेच्या नावानं पुढं राज्य राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण खेळतील त्याचबरोबर ट्रान्सजेंडर जे आहेत तृतीयपंथी त्यांच्यासाठी लक्ष्मीबाई लक्ष्मीनारायण त्रिपाठी या नावानं तृतीयपंथी सक्षमीकरण योजना आपण सुरू केलेली आहे की तृतीयपंथींना पण चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याचा हक्क आहे ते आणि त्यानुसार त्यांच्यासाठी त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी काही योजना आपण हातात घेतो आहे त्याचबरोबर शिक्षणासाठी मॉडेल स्मार्ट स्कूल योजना आपण त्यासाठी जवळपास दहा कोटीची तरतूद केलेली आहे त्याचबरोबर आपल्या सांगलीचं एक स्वतःचं एक उत्पादन आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं भौगोलिक संकेत म्हणजे जी आय टॅगिंग जिओलॉजिकल इंडिकेशन म्हणून आपण जसं सांगली जिल्ह्याचं बेदाना आणि हळदीसाठी जी आय टॅगिंग आहे तसं महापालिकेचं पण कोणतं टॅगिंग करण्यासाठी जसे मिरजेचे तंतुवाद्य असतील किंवा आपली वेगवेगळे वेग वेग बचत गट सातशे आठशे आहेत त्यांचं कोणत्या तरी उत्पादनाला आपण जी आय टॅगिंग घेतल्यानंतर त्यांचा व्यवसाय वाढेल आणि व्यापार वृद्धी होईल आणि अप्रत्यक्षपणे महापालिकेचं पण उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल ह्यासाठी तरतूद केलेलं आहे दुसरी तरतूद आपली आहे की सिटी नवीन सिटी सर्वे करतो की ज्या भागाचा सिटी सर्वे झालेला नाही आणि त्या भागात बांधकाम परवानगी देताना पण अडचणी होतात आणि सात बारावर आपले जरी अपार्टमेंटमध्ये जर अपार्टमेंट घेतले तरी तिथं आपली नोंद होत नाही सात बारावर त्यासाठी नवीन सिटी सर्वे करण्यासाठी आपण भरीव तरतूद या बजेटमध्ये केलेलं आहे आपल्या पत्रकार बांधवांच्यासाठी पण आपण पत्रकार भवनासाठी तरतूद केलेलं आहे त्याच्यासाठी त्यामध्ये तिथं त्यांचं विरंगुळा केंद्र सुसज्ज सभागृह इंटरनेट आणि वायफायची सुविधा आपण तिथं देतो आहे फिटनेस सेंटर करतो आहे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यासाठी चा क्लब हाऊससारखं एखादं बांधकाम मा आपण करतो आहे तिथेही आपण त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुविधा तिथं उपलब्ध करून देतो आहे सफाई कर्मचाऱ्या आणि शहराची स्वच्छता चांगली राहण्यासाठी जिओ फेन्सिंग ॲपद्वारे आपण त्यांच्यावर नियंत्रण करतो आहे त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांच्यासाठी चा आपण मॉडेल हाजरी शेड ज्यामुळं सफाई कर्मचारी काम करत असताना त्यांना विश्रांती घ्यायची असेल जेवण करायचं असेल किंवा कुठं त्यांना टॉयलेट बाथरूमची सोय हो आपण तिथं करून देतो आहे आपला जो रणगाडा आहे बऱ्याच वर्षापासून जो आपण पडलेला आहे आडगळीत पडलेला आहे झाकून ठेवलेला आहे त्यासाठी एक शौर्य स्मारक आपण तयार करण्यासाठी तरतूद केलेलं आहे आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे जे पुतळे आहेत त्या पुतळ्यांचं सुशोभीकरण नाविन्यकरण आणि नवीन पुतळे जे जुने अस्तित्वातील पुतळे खराब झाले असेल तर त्यासाठी पण आपण पुतळ्यांसाठी पण तरतूद करून ठेवलेलं आहे महापालिकेच्या आय एस ओ मानांकनासाठी आपण तरतुदी केलेली आहे ई ऑफिस प्रणाली आहे कागदपत्रांचं आपण स्कॅनिंग करतो आहे आपण शेअरिनाला एस टी पीसाठी पण आपण त्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि बजेटमध्ये त्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत आत्ताचा जो पाणीपुरवठ्याचा प्रश्न आहे पुरवठ्याचा छप्पन एम एल डी प्लॅन त्याच्यामधल्या दुरुस्ती सुरू केलेल्या आहेत आणि नवीन अत्याधुनिक पाणी शुद्धीकरण केंद्रासाठी वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्टसाठी पण आपण तरतूद करतो आहे पण त्यासाठी वेळ लागेल यासाठी दरम्यानच्या कालावधीत छप्पन एम एल डीमध्ये आपण दुरुस्त्या करून चांगल्या पद्धतीचं पाणी आपण लोकांना देण्यासाठी आपण त्या अंदाजपत्रकामध्ये तरतूद केलेली आहे आणि ह्यासाठी सर्व हे अंदाजपत्रक जे तयार केलेलं आहे हे अंदाजपत्रकाची पुरेपूर अंमलबजावणी यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या काम नाही आहे आपण अधिकाऱ्यांची नियुक्ती करून अंदाजपत्रकानुसार आपण जमा बाजू किंवा आपल्याकडे उत्पन्न कसं वाढेल आणि ज्या खर्चाच्या बाजू दिलेल्या आहेत त्यामध्ये पण जे वेगवेगळ्या ज्या विकासाच्या योजना आहेत जे काही बांधकाम असतील ज्या काही नाविन्यपूर्ण योजना असतील त्या योजनेसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नियुक्ती करून हे फक्त बजेट म्हणजे फक्त पोकळ बजेट नसून चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करण्यासाठीच सा बजेट आपण सादर केलेलं आहे आणि दृष्टीनं या बजेटची काटेकोरपणे यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्व महापालिका अधिकारी कर्मचारी माझे सर्व सहकारी आम्ही कटिबद्ध राहू